कांचन नगरमध्ये पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथा निमित्त नियोजन बैठक संपन्न. जळगाव कांचन नगर येथे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कथा वाचक पंडित प्रदीप मिश्रा यांची शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात येणार आहे. या निमित्ताने जय जगदंबा मित्र मंडळाच्या वतीने नियोजन बैठक नुकतीच पार पडली. बैठकीत कार्यक्रमाची तारीख, आयोजन स्थळ, स्वच्छता, वाहतूक व्यवस्था, स्वयंसेवकांचे कार्य विभाजन आदी मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिक, मंडळाचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे काम करण्याचे ठरवले. शिवमहापुराण कथा हे जळगावकरांसाठी आध्यात्मिक पर्व ठरणार असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
आपण करतोय त्यांच्या मुखातून वाहणाऱ्या गंगा मातेचं, त्या गंगा मातेचं होणारं श्रवण आपल्याला साक्षात पंडालमध्ये बसून श्रवण करण्याचा योग फक्त देवाधिदेव महादेवांच्या कृपेनेच प्राप्त झालेला आहे. तर या ऐतिहासिक शिवमा शिवभक्त जळगाव जिल्ह्यातूनच नाही तर प्रत्येक जिल्ह्यातून आणि राज्यातून येणार आहेत. कारण पितृपक्षा दरम्यान जितक्याही कथा होत्या गुरुदेवांच्या तितक्या सर्व निलंबित करण्यात आलेल्या आहेत आणि त्या सर्व ऑनलाईन होत आहेत. संपूर्ण जळगावकरांना लाभणार आहे. विक्की राजपूत दादांच्या माध्यमातून आपल्याकडे मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे. असं करता करविता महादेव असतात, आपण फक्त एक कार्यनिमित्त आहोत. दादा कुठंतरी महादेवांनी दादांना दोन दिवसापूर्वी आमच्यापर्यंत पाठवलं आणि त्या माध्यमातून त्यांच्या कृपेने, महादेवांच्या कृपेने आणि दादांच्या सहकार्याने शिवमहापुराण कुंदकेश्वर शिवमहापुराण कथा सेवा समिती आज आपल्यापर्यंत उपस्थित आहे. त्यासाठी सर्वांचं सर्वांनी आधी टाळ्या वाजवूया दादांसाठी. जेव्हा आपण काही कार्य करतो तेव्हा कुठेतरी आपली पुण्याई शिल्लक झाल्याशिवाय आपल्याकडून सत्कर्म घडत नाही. तर तोच योग आज जळगावकरांना लाभलेला आहे. कथा खूप जवळ आलेली आहे आणि जास्तीत जास्त श्रमदानासाठी आई, भगिनी आणि कालपासूनच कथेच्या कामाने गती घेतलेली आहे आणि जी दिरंगाई झाली आणि या कथेला आपला हातभार लावायचा आहे. प्रत्येक तालुक्यात शिवमहापुराण. नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं भोला दुख काटो माला, शिव शंकर जपु तेरी माला, भोले बाबा जपु तेरी माला, बोला सब दुख काटो माला, ओ बोला सब दुख काटो माला. वेश है मंगल.